पत्रकार संघाच्या वतीनं सगळ्या पत्रकारांनी ठरवलं होतं की आपल्या जवळचे सोलापूर जिल्ह्यातले जिथं नुकसान झाले मोठ्या प्रमाणावर पुरात पुरा पुरामध्ये, तिथं विशेष करून जिथं लहान मुलांचे शाळेचे दप्तरं वगैरे असे वाहून गेले आहेत, असं एखादं गाव शोधायचं. आम्ही सोलापूर जिल्ह्यातलं राहुल नगर नावाचं एक गाव आहे, ते माढा तालुक्यात येतं आहे आणि तिथले शाळेचं सगळ्या वस्तू वगैरे सगळं म्हणजे घरातली वस्तू वगैरे वाहून गेले आहेत, जनावरं वाहून गेले आहेत, असं एक गाव आम्ही ते शोधलं आणि तिथल्या कलेक्टर आणि त्या त्या ऑफिसच्या सरकारी ऑफिसच्या वगैरे लोकांच्याकडून माहिती घेतली, त्यांना काय गरज आहे, काय वस्तू लागतील वगैरे, आणि त्यानुसार आपण काही माहिती व्हॉट्सअपवर टाकली होती. हमाल पंचायतीचे पदाधिकारी बजरंग खुटाळे यांनी तो मेसेज वाचला होता आणि एक एकूणच त्यांचा जे स्वभाव आहे की ह्या सगळ्या ह्याच्यात बापूसाहेब मगदुमांच्या नेतृत्वाखाली, विकासदादांच्या नेतृत्वाखाली त्यांनी एक वाटचाल केली आहे. आतापर्यंत अनेक हमालांच्या मुलांसाठी आणि बाहेरच्या सुद्धा गरीब मुलांच्यासाठी शैक्षणिक वस्तू देणं वगैरे प्रत्येक वर्षी अनेक वर्ष, आणि त्यातनं काही सरकारी अधिकारी सुद्धा झाले.
दरवर्षी गेले अनेक वर्ष
तर असं काम करताना हे सगळं दिसत असतं. आणि ह्यातल्या बऱ्याचशा महिला या आपल्या इथं दत्तनगर, काकानगर सारख्या भागात सुद्धा आहेत. काही यातल्या बऱ्याच लोकांनी महापुराचे चटके भो म्हणजे सोसलेले आहेत आणि अशा लोकांना, अशा महिलांना ह्या त्यांना वाटणं की आपल्या पैशातनं त्या मुलांच्यापर्यंत काहीतरी पोहोचवणं हे आमच्यासाठी सुद्धा आनंददायी गोष्ट आहे. कारण असं आहे की लई श्रीमंत असणाऱ्या माणसांनी देणं गोष्ट वेगळी आहे, रोज कष्ट करून जगणाऱ्या माणसांनी हे सगळं देणं म्हणजे त्यांची श्रीमंती दिसते. यात ही माणसं किती मोठी आहेत की आपल्या आपल्याजवळ आपल्या आयुष्यात कष्ट आहेतच, पण ते कष्ट असताना सुद्धा दुसऱ्याचं दुःख हलकं करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं आहे. आम्ही सगळे पत्रकार तुमचे ऋणी आहे की काय म्हणायचं, आम्ही कुठल्या तरी उद्योगपतीला एखाद्या सांगितलं तर आमची ट्रक भरत्या, प्रश्न त्याला नाही. <laughs> पण ह्या सगळ्या म्हणजे तुमच्या ज्या ह्या ज्या ह्या आहेत ह्याच्यामुळं आमचं एक म्हणजे मन भरलंय की बाबा आपण ही वस्तू घेऊन चाललोय की ज्या लोकांची ह्या प्रत्येकाची भावना आहे की ती मुलं शिकावीत, मोठी व्हावी, तुमच्या सद्भावनांची ट्रक घेऊन जा, त्या मुलाचं आयुष्य सुधारील हे नक्कीच आहे.
कष्टकऱ्यांनी कष्टकऱ्यांना.
धन्यवाद.
ते ते माझे गुरु आहेत. त्यांच्या माध्यमातून गेले पंचवीस एक वर्ष मी शिक्षण क्षेत्रासाठी वया काही लोकांच्या दानशूर लोकांकडून मी गोळा करतोय. प्रत्येक वर्षी कमी जास्त एक दोनशे विद्यार्थी, तीनशे हो, कितीही हो, प्रत्येकी सहा नग देऊन शिक्षण क्षेत्रासाठी कायम धडपडत असतो मी. म्हणजे कटकर सरांनाच माहिती आहे, दादांना आमच्या माहिती आहे. त्या माध्यमातून मी ह्या महिला भगिनी आहेत त्या एकेकांची अशी परिस्थिती आहे की विधवा आहेत, परित्यक्त आहेत, अशा महिला आहेत, तरी देखील त्यांनी एक असं एक आपल्या एक पगार असा देऊन त्यांनी ह्यांनी एक चांगल्या पद्धतीचे एक कोणाच तरी म्हणजे कोणा संसार उद्ध्वस्त झालेले ह्या अशा ह्या व्यक्तींना मी आव्हान केल्या केल्या त्यांनी जे काय असेल त्याच्या माध्यमातून कोणी साबणा दिल्यात, कोणी कोलगेट दिल्यात, कोणी चहापत्ती दिल्या, कोणी तेलाच्या डब्या आणल्यात. का आम्ही शिक्षण क्षेत्रासाठी वयातसुद्धा आम्ही एक चांगल्या पद्धती गोळा, काही महिलांनी जरा ब्लँकेट देखील दिलेले आहेत, जेणेकरून महिला आमच्या कर्म महिला जी कामगार आहेत त्यांनी जा आम्हाला त्यांच्यापेक्षा महिलांनी देखील चांगला पुढाकार घेऊन या मदतीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असंही मी सांगू इच्छितो. आणि चांगल्या पद्धतीचं आहे. आणि हे मला काटकर साहेबांचे मी ते आमचे जवळ म्हणजे जवळचे मित्र असल्या कारणाने ते व्हॉट्सअपला असल्या कारण त्याचं व्हॉट्सअप खोलल्या खोलल्या त्यांचं एक मला मेसेज असा चांगला वाटला की बाबा काहीतरी आपण करावं. त्या मेसेज आधारे मी काटकर सरांशी बोलून घेतलं, दादांशी, तुम्ही जे माझ्याकडून होते तेवढं स्वीकारा. त्यांनी म्हणजे केव्हाही सांगा. त्या माध्यमातून मी माझ्या परीनं म्हणजे ह्या भारत विभाग प्रमुखा माध्यमातून बापूसाहेबांच्या एक स्मरणार्थ म्हटलं तर किंवा आमच्या एक पूरग्रस्तांच्यासाठी ही छोटीशी एक हळद विभागातर्फे मदत भेटवस्तू दिलेली आहे, ती स्वीकारावं आणि तुम्ही सगळे आला त्याबद्दल माझा मी आभार मानतो सर.
दोन हजार पाच, दोन हजार सहा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस यामध्ये सांगली शहरानं, जिल्ह्यानं खूप काही यामध्ये महापुरामध्ये सोसलेलं आहे. त्यामध्ये सांगलीतला विशेषतः काकानगर, दत्तनगर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपला कष्टवर्ग, कष्टकरी वर्ग आहे. तो महापुरात अडकलेला असताना सोलापूर आणि एकूणच महाराष्ट्रामधून आपल्याला मदत आलेली होती आणि त्या मदतीचा लाभ आपण घेतलेला होता. आज कधी नव्हे ते सोलापूर सारख्या भागामध्ये, विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये नैसर्गिक आपत्ती आली, महापुरामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. एक एक कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे आर्थिक आणि ह्याच्यामध्ये. तर ती आपलं दुःख काय आहे हे आपल्याला माहीत होतं आणि त्या दुःख आपण भोगलेलं आहे, ती झळ आपल्याला लागलेली आहे आणि त्याची जाणीव ठेवून त्या लोकांना आपण आज या ठिकाणी मदत केलेली आहे. कष्टकऱ्यांनी एका दुसऱ्या कष्टकऱ्याला मदत करत असताना मदत काय दिली, किती मोठी दिली हे महत्वाचं नसून ती मदत आपण दिली, आपण काही ना काहीतरी त्या लोकांच्या समाजाच्या ऋणातनं मुक्त होण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी आपण जे काही महिला भगिनी असतील, हमाल बांधव असतील, त्यांनी जी काही मदत केलेली आहे ती अत्यंत चांगली आहे. आणि ती मदत एका चांगल्या संघटनेमार्फत मराठी पत्रकार संघाच्या वतीनं तिथं जातं, ही आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी.
याबरोबर आपण दारफळला आपण राष्ट्र सेवा दल आणि आम्ही बाकीच्या सगळ्या पुण्याच्या मंडळींनी आणि आपण आम्ही सांगली हमाल पंचायत दारफळ हे गाव घेतलं होतं, तिथं सेवा दलाच्या वतीनं मदत पाठवण्याचं पण काम केलेलं आहे. आज आपल्या मार्फत ही आम्ही भेट देतोय, ती आपण स्वीकारावी आणि हे करावं. धन्यवाद.